नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. राज्यातील 2,21,262 अंगणवाडी कर्मचारी मार्च महिन्याचा पगार आणि ऑक्टोबरपासून प्रोत्साहन भत्ता अजून मिळालेला नाही. मुंबई. तो त्यांना त्वरित देण्याची मागणी अंगणवाडी कर्मचारी संघटनेने केली आहे. महिला बाल कल्याण विभागाशी संबंधित कोणत्याही कामासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना गृहीत धरले जाते. मात्र त्यांना मानधन द्यायची वेळ येते तेव्हा ते विभागाकडून बरेचदा विलंब केला जातो. यावर नाराज अंगणवाडी मार्च महिन्याचं मानधन ताबडतोब द्यावे अशी, तसंच लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेलं मानधन ताबडतोब द्यावे अशी मागणी केली आहे. एप्रिल अर्धा संपला तरी वेतन नाही. एकात्मिक बाल विकास विभाग राज्यातील अंगणवाड्यांना पोषण आहार आणि प्राथमिक आरोग्य सेवा पुरवतो. हे काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मार्फत केले जाते. परंतु या कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचे वेतन एप्रिल अर्धा संपला तरी दिलेले नाही. अंगणवाडी सेविकांना दरमहा 13,000 तर मदतनीसना 7 रुपये मानधन दिले जाते. तसंच अंगणवाडी सेविकांना मासिक 2000 तर मदतनीसना 1000 रुपये प्रोत्साहन भत्ता दिला जातो. हा प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर 2024 पासून मिळालेला नाही, अशी माहिती अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे कार्याध्यक्ष संगीता कांबळे यांनी दिली. 6 महिने ते 3 वर्षाच्या बालकांना आपली आणि गर्भवती आहार देण्याचं काम अंगणवाडीमार्फत केले जाते. तसेच आरोग्य सेवात लसीकरण मोहीम आणि विविध योजनाबाबत सर्व कामे अंगणवाडी कर्मचारी करतात. अन्य काम करण्यासाठी वेळच राहत नसल्याने अंगणवाडी उत्पादनाची इतर साधने नाहीत. त्यामुळे थकीत वेतन आणि प्रोत्साहन भत्ता ताबडतोब द्यावा अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी संघटनेने केली आहे. अंगणवाडी सेविकेचं मानधन थकीत. लाडकी बहीण योजना अर्ज करून घेणाऱ्या अंगणवाडी सेविकांना अजूनही त्यांचे मानधन दिलेले नाही. मात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रुपयाही सरकार मिळालेला नाही. याबाबत अंगणवाडी कर्मचारी नाराजी आहे.